नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. पुढील बातमी आहे शेवगाव तालुक्यातील. श्री रामेश्वरदास विद्यालयामध्ये ड्रॉइंग स्पर्धेचे बक्षीस वितरण पालकांच्या हस्ते संपन्न. शासकीय रेखकला इंटरमिजिएट ड्रॉइंग या स्पर्धा शासन स्तरावरती घेण्यात आल्या होता. त्याचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट तीस टक्के एवढा लागला. या परीक्षेसाठी विद्यालयातील एकूण तेवीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यामध्ये बोदेगाव केंद्रात ए ग्रेडमध्ये दोन विद्यार्थी व बी ग्रेडमध्ये दहा विद्यार्थी उत्तीर्ण आहेत. त्यापैकी रामेश्वरदास विद्यालयाचा एक विद्यार्थी ए ग्रेडमध्ये व चार विद्यार्थी बी ग्रेडमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी श्री रामेश्वरदास विद्यालयाचे संस्थापक स्वर्गीय लोकनेते मारुतराव घुले पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. परीक्षेत सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व प्रमाणपत्र पालकांच्या हस्ते देण्यात आले. या स्पर्धेमध्ये ए ग्रेड प्राप्त झालेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे: अनिशा संतोष शिंदे, सुहाना शामत शेख. बी ग्रेड प्राप्त झालेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे: समीक्षा राजेंद्र चौधरी, ज्ञानेश्वरी भाऊसाहेब देशमुख, धनश्री राजू कोल्हे, श्रुती राजेंद्र मुरकुटे, तनुश्री सुभाष भालेराव, सायली गणेश शिंदे यांना बी ग्रेड मिळाला आहे. या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना सिकंदर शेख सरांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेच्या वतीने सर्व पालकांचे सत्कार करण्यात आले. सोसायटीचे चेअरमॅन सचिन भराट, बाळासाहेब बावणे, पत्रकार अविनाश बुटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, ज्याप्रमाणे मुलींनी जास्त प्रमाणात स्पर्धेत भाग घेतला आहे त्याचप्रमाणे मुलांनी देखील स्पर्धेत उतरावे असे आवाहन व शुभेच्छा यावेळी त्यांनी दिल्या. मुख्याध्यापक खिरे सर यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केले. या यशासाठी संस्थेच्या संचालक मंडळाने देखील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अंकुशदादा अभंग, भाऊसाहेब देशमुख, शामत शेख, बाळासाहेब अभंग, गणेश भिंगारे, राजू चौधरी, निसार पठाण, राजू कोळी, सुभाष भालेराव, गणेश अभंग व सर्व शिक्षकवृंद, गावातील पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भागवत वाघ सर यांनी केले. Janhit Marathi न्यूजसाठी अविनाश बुटे, शेवगाव.